अचानक गाडीचे टायर रस्त्यावरून न जाता हवेत तरंगल्याचा भास झाला. अभिजित फडके यांच्या घड्याळात वेगाने गाडी चालवूनही एक मिनिटही पुढे सरकला नव्हता. पण खरी भीती त्यांना तेव्हा वाटली जेव्हा समोर उभे असलेल्या व्हॅनच्या चालकाने थरथरत विचारले, "साहेब, तुम्ही मला मागच्या 21 मिनिटांपासून छळत आहात." हा पाठलाग दोन व्यक्तीमध्ये नव्हता, तो एका तिसऱ्या शक्तीचा खेळ होता. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. पुण्याहून साताऱ्याकडे निघालेल्या अभिजित फडके या मध्यमवयीन गृहस्थांची जुनी अँबॅसेडर गाडी वाई सोडल्यानंतरच्या खंबाटकी घाटाच्या निर्जन वळणांवर शिरली. सकाळपासून गाडी चालवत असल्याने त्यांच्या डोळ्यांवर झोपेची झाप होती. रात्रीचे 10 वाजून गेले होते. घाटाचा रस्ता अरुंद, दुतर्फा घनदाट झाडी होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूला उंच कडे आणि दऱ्यांमध्ये दाट धुके जमा झाले होते. काळ्या भिन्न डांबरी रस्त्यावर गाडीचे हेडलाईट सोडून प्रकाशाचा कोणताही नैसर्गिक स्रोत नव्हता. आजूबाजूच्या शांततेत फक्त अँबॅसेडरच्या जुन्या इंजनचा आणि झुरळांच्या किर्र आवाजाचा भर होता. अभिजितने मागील बाजूच्या आरशात पाहिले. दूरवर एका गाडीचा मंदसा प्रकाश दिसत होता. एवढ्या रात्री कोणीतरी आहे असा विचार करून त्याने गती वाढवली. 10 मिनिटे झाली. पुन्हा त्याने आरशात पाहिले तर ती गाडी जवळ आली होती. ती एक पांढरी व्हॅन होती. विशेष म्हणजे त्या गाडीचे हेडलाईट बंद होते आणि ती फक्त पार्किंग लाईटच्या आधाराने इतक्या वेगाने प्रवास करत होती. रात्रीच्या वेळी हाय बीम लावून त्रास देणारे लोक पाहिले होते, पण लाईट्स बंद ठेवून पाठलाग करणारा हा कोण विचित्र माणूस? अभिजितला किंचित अस्वस्थ वाटले. तो गाडी 80 वरून 100 वर घेऊन गेला.
घाटाचे वळण अजून तीव्र झाले. दरीची बाजू जिथे होती तिथे संरक्षण कडा तुटलेला होता. आता ती पांढरी व्हॅन अभिजितच्या अगदी मागे येऊन भिडली होती. त्याने हॉर्न वाजवला, पण कसलाही प्रतिसाद नाही. त्याने ब्रेक दाबला. ती व्हॅन वेगात जवळ आली, जणू धडक देण्याचा तिचा उद्देश होता. अभिजितने पुन्हा वेगाने गाडी पुढे घेतली. त्याने 2-3 वळणे घेतली, पण व्हॅन त्याची सावली असल्याप्रमाणे त्याला चिटकून होती. घाटातील घनदाट झाडी आणि नक्षीदार वळणे यामुळे व्हॅनचा चालक एका क्षणात दिसला आणि लगेच अदृश्य होतो. अभिजितने आरशात पाहिले. त्याला व्हॅनच्या चालकाच्या जागी फक्त एक काळी मानवी आकृती दिसली, जिचा चेहरा अंधारात दिसत नव्हताच. अभिजितच्या पोटात गोळा आला. त्याला भयानक कथा आठवल्या, जिथे अलौकिक शक्ती तर्कशास्त्राच्या सीमा ओलांडते. घाटाच्या एका विशिष्ट वळणावर आल्यावर अभिजितला वेगळाच अनुभव आला. गाडीच्या खिडक्या बंद असूनही त्याला माती आणि कुजलेल्या पानांचा तीव्र वास येऊ लागला. रस्त्यावरच्या गाडीच्या टायरचा आवाज अचानक बंद झाला, जणू त्याची गाडी हवेत तरंगत आहे. त्याची नजर डॅशबोर्डवरील घड्याळावर गेली. 10:40 झाली होती. त्याने वेगाने गाडी चालवायला सुरुवात करून 10 मिनिटे झाली होती, पण घड्याळात एक मिनिटही पुढे सरकला नव्हता. त्याच्या मागची व्हॅनही याच शांत आणि वेळ थांबलेल्या अवस्थेत त्याच्यावर दबाव आणत होती. अभिजितला वाटले, या पाठलागचा उद्देश त्याला घाबरवणे नसून त्याला एका विशिष्ट जागी थांबवणे आहे. पुढच्या एका तीव्र वळणावर व्हॅनने त्याला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला आणि ती त्याच्या गाडीच्या बाजूला आली. अभिजितने भीतीने डोळे मिटले. जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा ती पांढरी व्हॅन त्याच्या पुढे उभी होती. त्या व्हॅनचा चालक खाली उतरला. तो माणूस अभिजित सारखाच पन्नाशीतील, सूटबूट घातलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर घामाचे मोठे थेंब होते आणि तो जबरदस्त घाबरलेला दिसत होता. तो धावत अभिजितच्या गाडीच्या खिडकीजवळ आला आणि त्याने काच ठोकली. थांबा, थांबा साहेब, मला तुमच्याशी बोलायचंय. तुम्ही कोण आहात? त्याने भीतीने विचारले. अभिजित गोंधळला. मी अभिजित फडके, पुण्याचा रहिवासी. माझा पाठलाग का करत आहात? तो माणूस अधिकच थरथरू लागला. मी विनोद देशपांडे, तुमचा पाठलाग. अहो साहेब, तुम्ही मला मागच्या 21 मिनिटांपासून छळत आहात. माझ्या व्हॅनच्या रिअर व्ह्यू मिररमध्ये मी तुमचा पाठलाग पाहत होतो. मी कितीही वेग वाढवला, तुम्ही त्याच ठिकाणी माझ्या मागे तुमची हेडलाईट बंद करून उभे होता.
तुम्ही अचानक माझ्या पुढे कसे आलात? अभिजितला स्वतःच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. त्याला आठवले, तो स्वतः व्हॅनला हेडलाईट बंद अवस्थेत पाठलाग करताना पाहत होता. त्यांनी क्षणभर एकमेकांच्या डोळ्यात पाहिले आणि दोघांनाही एकाच वेळी लक्षात आले की त्यांच्यापैकी कोणीही पाठलाग करत नव्हते. अभिजितने हळू आवाजात विचारले, विनोदराव, आपल्या दोघांनाही एकाच वेळी आणि एकाच मार्गावर दुसऱ्या कोणीतरी हेडलाईट बंद करून पाठलाग केल्याचा भास होत होता, बरोबर? विनोद देशपांडेने मान हलवली. आणि मला माझ्या आरशात तुमच्या गाडीचा चालक फक्त एक काळी आकृती दिसत होता आणि माझ्या गाडीतूनही तोच मातीचा वास येत होता. अभिजितने गाडीच्या डॅशबोर्डवरील घड्याळाकडे पाहिले. वेगाने गाडी चालवूनही वेळ पुढे न सरकल्याचा अनुभव दोघांनाही झाला होता. हा खंबाटकीचा रस्ताच आपल्याला फसवतोय, अभिजित किंचित ओरडला. हा फक्त एक पाठलाग नव्हता, हा या घाटातील एका शक्तीचा खेळ आहे. त्यांनी आपल्या गाड्यांच्या लाईट चालू ठेवल्या, पण एक भयंकर शांतता पसरली. विनोद देशपांडेने बाजूच्या दरीकडे पाहिले. दाट धुक्यात लपलेल्या दरीत त्याला एक चमकणारा बिंदू दिसला. काय आहे ते? अभिजितने विचारले. मला वाटतं ही दुसरी गाडी, विनोद देशपांडे म्हणाले. त्यांनी एकत्र दरीत पाहिलं. तो चमकणारा बिंदू दोन हेडलाईटसारखा दिसत होता, पण उलटा. विनोद देशपांडेने थरथरत अभिजितला एक भयानक सत्य सांगितले. मी काही वर्षापूर्वी याच घाटातून जाताना पाहिले होते. एका कुटुंबाच्या गाडीचा अपघात झाला होता. हेडलाईट बंद असलेली त्यांची गाडी दरीत कोसळली होती. लोक म्हणतात, अपघातग्रस्त गाडीचे दोन भाग झाल्यावर ती उलट्या अवस्थेत चमकत राहते. आणि त्या क्षणी अभिजित आणि विनोद देशपांडेला जाणवले, त्या दोघांनाही पाठलाग करणारी शक्ती कोणती होती हे महत्त्वाचे नव्हते. महत्त्वाची गोष्ट ही होती की ती शक्ती याच ठिकाणी याच वेळेत होती आणि ती त्यांना सतत एका अदृश्य भयंकर अपघाताची पुनरावृत्ती घडवण्यास भाग पाडत होती. हा पाठलाग नसून घाटाच्या क्रूर स्मृतीने त्यांना दिलेली एक चेतावणी होती की ते स्वतःच त्यांच्या अपघाताच्या क्षणाचे शिकार बनत आहेत. दोघांनीही त्वरित गाड्या विरुद्ध दिशेला वळवल्या आणि वेगाने त्या भयावह शांत भागातून बाहेर पडले. त्यांना माहीत होते की या घाटाच्या रस्त्यावर पाठलाग संपत नाही, तो फक्त चालक बदलतो. तर ही होती आजची bhaykatha. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन bhaykatha ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.